तर मुलांनो, आता आपल्याला चला अभ्यास करायचा आहे. पहिलीचा इंग्रजी विषयाचा आज आपला चौतीसावा दिवस आहे. तर आज आपण फन विथ साऊंड double O. Double Ocha आवाज कसा आहे जॉली फॉनिक्समध्ये? उ उ. दोन आवाज आहेत ऊचे. उ उ. हा डीपमधला साधा उ आहे उ, आणि हा डीप उ आहे उ. ठीक आहे, चला पटकन फोर लाईनची वही घ्या, पेन्सिल, पट्टी, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे. मुलांनो, आता जॉली फॉनिक्समध्ये आपण काय करणार आहोत? हे शब्द वाचणार आहोत. आता तुम्ही माझ्यासोबत म्हणायचं आहे. ब उ क बुक. सीचा आवाज क, डबल O उ आणि केचा आवाज क, क उ क कुक. एलचा आवाज ल, डबल ओचा आवाज उ आणि केचा आवाज क, ल उ क लुक. आता टीचा आवाज ट, डबल ओचा आवाज उ आणि केचा आवाज क, ट उ क टुक. एफचा आवाज फ, डबल ओचा आवाज उ आणि टीचा आवाज ट, फ उ ट फूट. डब्ल्यूचा आवाज व, डबल ओचा आवाज उ आणि डीचा आवाज ड, व उ ड उ ड. डब्ल्यूचा आवाज व, डबल ओचा आवाज उ आणि एलचा आवाज ल, व उ ल उ ल. जीचा आवाज ग, डबल ओचा आवाज उ आणि डीचा आवाज ड, ग उ ड गुड. सीचा आवाज क, डबल ओचा आवाज उ आणि एलचा आवाज ल, क उ ल. बीचा आवाज ब, डबल ओचा आवाज उ आणि टीचा आवाज ट, ब उ ट बूट. एमचा आवाज म आणि डबल ओचा आवाज उ आणि एनचा आवाज न, ब उ म उ न मून. पुढे आहे आर. आरचा आवाज र, डबल ओचा आवाज उ आणि एमचा आवाज म, र उ म रूम. पीचा आवाज प, डबल ओचा आवाज उ आणि एलचा आवाज ल, प उ ल पूल. एफचा आवाज फ, डबल ओचा आवाज उ आणि एलचा आवाज ल, फ उ ल फुल. आरचा आवाज र, डबल ओचा आवाज उ आणि टीचा आवाज ट, र उ ट रूट. एसचा आवाज स, पचा आवाज प, डबल ओचा आवाज उ ट स्फुट.
तर अशा पद्धतीनं आपण काही शब्दांचं डबल O फॉनिक्स वाचन केलेलं आहे. ठीक आहे. तर मुलांना पुढचा आपला शब्द आहे बुक. आता बे ब एचा आवाज काय? ब. डबल ओचा आवाज उ आणि केचा आवाज क. ब उ क, बुक. तुम्हाला माझ्यासोबत वाचत लिहायचं आहे. चला लिहा. ब उ क, बुक. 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 पुढचा आपला शब्द आहे सीचा आवाज काय? क. डबल ओचा आवाज उ आणि केचा आवाज क. कुक. क उ क, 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 कुक. पुढचा आपला शब्द आहे बघा. हे काय आहे? एल. एलचा आवाज काय? ल. डबल ओचा आवाज उ आणि केचा आवाज क. ल उ क, लुक. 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 पुढचा आपला शब्द बघा. टीचा आवाज काय? ट. डबल ओचा आवाज उ आणि केचा आवाज क. ट उ क, टुक. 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 तर मुलांनो, तुमच्या हातामध्ये वही, पेन, पेन्सिल जे काही आहे ते बाजूला ठेवा. आता आपल्याला मूळ इंग्रजी मुळाक्षरांचे नावं आणि त्यांचे आवाज शिकायचे आहेत. नाव वेगळं असतं, आवाज वेगळा असतो. कॅपिटल लेटर वेगळं, स्मॉल लेटर वेगळं आणि आवाज वेगळा. हे तिन्ही आता आपल्याला शिकायचे. तर पटकन काय करायचं, तुमच्या हातात जो मोबाईल आहे, पेन, पेन्सिल जे आहे ते तुम्ही बाजूला ठेवा, खाली ठेवा आणि माझ्यासोबत म्हणायचं आहे. हे आहे ई अक्षर. ई ए ए ए. ईचा आवाज कसा आहे? ए ए ए. हे आहे एल. एलचा आवाज कसा आहे? ल ल ल ल. हे आहे टी. टीचा आवाज कसा आहे? ट ट ट ट ट ट. हे आहे यम. कोणतं अक्षर आहे हे? यम. यमचा आवाज कसा आहे? उम, उम, उम. हे आहे व्ही. व्हीचा आवाज कसा आहे रे? उ, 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 उ. हे आहे यू. यू कोणतं अक्षर आहे हे? यू. आणि यू चा आवाज काय आहे? अ अ अ अ अ अ अ अ अ. हे आहे बी.
बीचा आवाज काय आहे? ब ब ब ब ब ब. हे आहे सी. सीचा आवाज कसा आहे? क क क क. हे आहे क्यू. क्यूचा आवाज कसा आहे? क्व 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 क्व. हे आहे जी. जीचा आवाज कसा आहे? ग ग ग ग ग ग. हे आहे झेड. झेडचा आवाज कसा आहे रे? झ झ झ. हे आहे ओ. ओचा आवाज आहे O O O O. हे आहे एफ. एफचा आवाज हे आहे एन. कोणतं अक्षर आहे हे? एन. एनचा आवाज कसा आहे? न न न न न. हे आहे ए. एचा आवाज ए ए ए ए ए ए ए ए ए. हे आहे जे. जेचा आवाज कसा आहे रे? ज ज ज ज ज ज ज ज ज. हे आहे आर. आरचा आवाज र र र र र र र र. हे आहे डी. डीचा आवाज ड ड ड ड ड ड. हे आहे डब्ल्यू. डब्ल्यूचा आवाज कसा आहे? व व व व व व. हे आहे एस. एसचा आवाज कसा आहे? एच. एचचा आवाज कसा आहे? ह ह ह ह. हे आहे आय. आयचा आवाज कसा आहे? E E E E. Y. वायचा आवाज य य य. हे आहे एक्स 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 एक्स. हे आहे पी. पीचा आवाज कसा आहे? प प प प प प.
तर मुलांनो, आता आपण डायग्राफ शिकणार आहोत. डायग्राफ म्हणजे काय? स्वर. दोन स्वर एकत्र येऊन एक आवाज तयार होतो, त्यालाच आपण डायग्राफ म्हणतो. आता दोन स्वर इंग्रजीमधले कोणते स्वर आहेत? A E I O U. पाच स्वर आहेत इंग्रजीमध्ये, A E I O U. आता हे ए ई I O पासून हे डायग्राफ तयार झाले, त्यांचे आवाज आपल्याला बघायचे आहेत. तर आता पहिला आवाज आहे A R. A R. A आरचा आवाज कोणता आहे? आर. ए आरचा आवाज काय आहे? आर. ए आरचा आवाज आहे आर, आर, आर. पुढचा आपला आहे ई आर. ई आरचा आवाज कसा आहे? अर, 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 अर. पुढे आहे यू ई. यू ई चा आवाज कसा आहे? You, you, you. पुढे आहे ए I. A I चा आवाज आहे ए, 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 ए. पुढचा आहे क्यू यू. क्व, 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 क्व. पुढे आहे O U. O U चा आवाज काय आहे? आऊ, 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 आऊ. एस एच. एस एच चा आवाज काय? श, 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 श. पुढे आहे एन जी. इंग, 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 इंग. O I. O I चा आवाज कसा आहे रे? I, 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 I. T H. T H चा आवाज थ, द, थ, द, थ, the. O R. O R चा आवाज कसा आहे? R, R, R. C H. च, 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 च. डबल O. डबल O चा आवाज कसा आहे? उ, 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 उ. पुढे आहे डबल ई. डबल ई चा आवाज कसा आहे? E, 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 E.
हे आहे ए I E. I E चा आवाज कसा आहे? I E चा आवाज आहे I I I I I. C K. C K चा आवाज कसा आहे? क क क क. पुढे आहे O ए. O ए चा आवाज कसा आहे? ओय ओय ओय. O. O ए चा आवाज कसा आहे? O O O O. Okay. तर मुलांनो, आज आपण आता आपल्याला हे लिहायचं आहे. फ उ ट. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत वाचत लिहायचंय. एफचा आवाज काय? फ. डबल ओचा आवाज उ आणि टीचा आवाज ट. फ उ ट फूट. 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 आता हे आहे डब्ल्यू. डब्ल्यूचा आवाज काय? व. डबल ओचा आवाज उ आणि डीचा आवाज ड. व उ ड वूड. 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 व उ ड उड. व उ ड उड. व उ ड वुड. व उ ड वुड. पुढचा आपला शब्द आहे बघा, डब्ल्यूचा आवाज व उ ल उल. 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 उ व उ ल उल. व उ ल उल. पुढं आहे जी. जीचा आवाज काय? ग उ ड गुड. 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 तर मुलांनो, आता आपण कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर शिकणार आहोत. आता हे आहे कॅपिटल एफ आणि हे आहे capital F, small F, capital F आणि हे आहे स्मॉल एफ, कॅपिटल एफ आणि हे आहे स्मॉल एफ. तर मुलांनो, हे आहे कॅपिटल टी आणि हे आहे स्मॉल टी, कॅपिटल टी आणि हे आहे स्मॉल टी.
हे आहे कॅपिटल आर आणि हे आहे small R. Capital R small Archi ही जोडी आहे. मुलांनो, हे आहे कॅपिटल एच आणि हे आहे स्मॉल एच. कॅपिटल एच आणि हे आहे स्मॉल एच. हे आहे कॅपिटल बी आणि हे आहे small B. Capital B small B. मुलांनो, हे आहे कॅपिटल ए आणि हे आहे स्मॉल ए. कॅपिटल ए आणि स्मॉल ए ची ही जोडी आहे. तर मुलांनो, हे आहे कॅपिटल I आणि हे आहे स्मॉल I. Capital I आणि दुसरं आहे स्मॉल I. हे आहे कॅपिटल जी आणि हे आहे स्मॉल जी. कॅपिटल जी आणि हे आहे स्मॉल जी. हे आहे कॅपिटल क्यू आणि हे आहे स्मॉल क्यू. कॅपिटल क्यू आणि हे दुसरं आहे स्मॉल क्यू. कॅपिटल डी आणि हे आहे small D. Capital D small D. Capital L आणि हे आहे small L. Capital L small L. Capital U आणि हे आहे small U. Capital U small U. Okay. तर मुलांनो, आता आपल्याला हे लिहायचं आहे. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत वाचत लिहायचं आहे. यमचा आवाज काय? हम्म. डबल ओचा आवाज ऊ आणि एनचा आवाज हम्म. मून. म उ न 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 मून. हे आहे र. आरचा आवाज र, डबल ओचा आवाज उ आणि एमचा आवाज म. रूम. र उ म रूम.
म.
र उ M room. र उ म रूम. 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 पुढचा आपला शब्द आहे पीचा आवाज काय? प उ ल पूल. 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 पुढचा आहे आरचा आवाज काय? र उ ट रूट. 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 र उ ट रूट.